दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक वर्षांपासून 4 गुन्ह्यांमध्ये फरार आरोपी विशाल चंद्रकांत पवार यास Nashik रोड युनिट गुन्हे शाखा यांनी इगतपुरी येथून शिताफीने ताब्यात घेतले. इंदिरानगर police ठाण्याच्या हद्दीत आरोपी विशाल चंद्रकांत पवार व त्याच्या 5 ते 6 साथीदारांनी संगनमताने खोटे कागदपत्र तयार करून एकाची फसवणूक केली होती. याबाबत इंदिरानगर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपी विशाल चंद्रकांत पवार हा फरार होता. त्या अनुषंगाने Nashik रोड युनिटचे ग्रेड police उपनिरीक्षक प्रेमचंद्र गांगुर्डे यांना सदर गुन्ह्यातील आरोपी विशाल चंद्रकांत पवार हा इगतपुरी येथे असल्याबाबत गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार अधिकारी आणि अंमलदार यांनी इगतपुरी येथे सापळा रचत घाटनदेवी साईकार हॉटेल या ठिकाणाहून त्यांनी आरोपी विशाल चंद्रकांत पवार याला शिताफीने ताब्यात घेतले. याविषयी पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik रोड, Nashik शहरातील 4 police ठाणे येथे दाखल असलेल्या गंभीर 4 ते 5 गुन्ह्यातला पाहिजे आरोपी विशाल पवार हा मागील एक वर्षापासून फरार होता. त्याबाबत त्याचा शोध घेण्याबाबत माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त सर किरण कुमार चव्हाण सर, तसेच माननीय सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके सर यांनी गुन्हे शाखेच्या सर्व पथकांना आदेश दिले होते. त्याचा तपास घेत असताना, माहिती घेत असताना तो इगतपुरी येथे असल्याबाबत Nashik रोड गुन्हे शाखेच्या अंमलदारांना माहिती मिळाली होती. त्याबाबत आम्ही खात्री करून तांत्रिक तपासाच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन आज रोजी त्याला फॉक्स सिटी येथील एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या इंदिरानगर police ठाणे, Nashik रोड police ठाणे, अंबड police ठाणे तसेच उपनगर police ठाणे येथील 4 खंडणींच्या गुन्ह्यांमध्ये संबंधित police स्टेशनला आम्ही ताबा देत आहोत.
Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.